सामान्यांच्या कांगाव्याला प्रशासनाचा दांडगावा. सामान्यांच्या कांगाव्याला प्रशासनाचा दांडगावा अशी बाब घडली आहे. आजरा नगरपंचायतमध्ये अनेक समस्यांची तक्रार घेऊन अन्याय निवारण समिती नगरपंचायतवर गेली असता कोणताही कर्मचारी अथवा अधिकारी बाहेर न आल्यानं व सभागृहाचा दरवाजा उघडून न दिल्यानं नाराजी व्यक्त करीत अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे भाऊजी यांनी प्रशासनाचा निषेध केला. नंतर मुख्याधिकारी सूरज सुर्वे यांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्वच जणांनी वरांड्यातच ठिय्या मारलाय. आजरा शहरात दिवसेंदिवस समस्या वाढत आहेत, परंतु या समस्यांचं नगरपंचायतीला कोणतंच स्वैरसूतक नाही. प्रत्येक निवेदनाला आणि आंदोलनाला वाटण्या वाटण्याच्या अक्षता दाखवल्या जात आहेत. ठोस उपाययोजना करण्यात प्रशासन कुचकामी ठरते. आजरा शहरातील कचरा उठाव करण्याबाबत आजरा शहराला होणारा पाणी पुरवठा स्वच्छ व्हावा. आता येत असलेलं पाणी गढूळ व दूषित आहे. या दूषित पाण्यामुळे साथीचे रोग पसरण्याची शक्यता आहे. आता धरणे सुद्धा तुडुंब भरले आहेत. त्यामुळं एक दिवस आड पाणी पुरवठा न करता दररोज पाणी पुरवठा करण्यात यावा. नवीन पाईपलाईनमुळे रस्ता खोदाई झाली, त्यामुळे रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य. मागील आठवड्यात कुत्र्यांनी शेळी मारली, कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. आयडियल कॉलनीतील पडीक विहिरीमुळे अपघात होत आहेत. या विहिरीचा वापर होत नसून सदर विहीर बुजवण्यासाठी नागरिकांनी अर्ज देऊन सुद्धा यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. याबाबत समितीने नगरपंचायत प्रशासनाला निवेदन दिलं. निवेदनावर परशुराम बावणे बामणे भाऊजी, गौरव देशपांडे, पांडुरंग सावरतकर, वाय बी चव्हाण, अभिजित संगपाळ, ज्योतिबा आजगेकर, मिनेन डिसोजा, दिनकर जाधव, दत्तात्रय मोहिते, संजय जोशी, दत्तात्रय सावंत आदींच्या सह्या सह्या आहेत. अमानुल्ला आगलावे, राजू विभूते, बाळू पाचोडेकर आदी जण उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन लखीलदार.